तयाची या. हे झालं अभंगाचं पहिलं चरण. दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय वर्णन करतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्या कुळामध्ये कन्या आणि पुत्र सात्विक जन्माला येतात त्याचा हरिक तुम्हा आम्हाला न वाटता त्याचा हरिक कुणाला वाटतो? देवाला वाटत असतो. हे झालं अभंगाचं दुसरं चरण. तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय वर्णन करतात, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. जो साधक जन्माला आल्यानंतर गीता भागवत श्रवण करतो, अखंड त्या देवाचं चिंतन करतो, त्याची तुकोबाराय काय म्हणतात, मला काय घडू दे? सेवा घडू दे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, आणि परी माझ्या दैवा पार नाही. बास, तुकोबाराय सांगतात मला दुसरं काही सुद्धा नको. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, अशा साधकाची मला काय घडू दे? सेवा घडू दे. हे तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात. असा अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. विठ्ठल. चला, कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. बरोबर आहे का नाही? तुम्हाला जरी ज्ञात असलं, तुम्हाला जरी माहीत असलं, परंतु वक्त्याचं सांगणं, होय सौरभ महाराज, बरोबर आहे ना? वक्त्याचं सांगणं कर्तव्य आहे. बरोबर आहे का नाही? आज या ठिकाणी 7 ते 9 होतं, पण नाही का पावसामुळं निसर्गाच्या पुढं माणसाने सगळं ताब्यात घेतलं सौरभ महाराज, पण हे गडी कुणाला अजून सापडला नाही आणि सापडणार सुद्धा नाही, नाही का महाराज? चला, म्हणून काही कारणास्तव वेळ काय केला आपण अलीकडे घेतला. म्हणून आज आपल्या श्री संत बाळूमामा मंदिरामध्ये कावळवाडी या ठिकाणी प्रत्येक महिन्याला हा उपक्रम तुम्ही चालू केला बाबा, बरोबर आहे का नाही? हा, किती दिवस झालं बरं हा उपक्रम चालू आहे, माहिती का कोणाला? अय कावळवाडी तुळसा का चालू केलेला किती दिवस झालं? प्रसाद आहे जाताना. कीर्तन होईपर्यंत वेळ झाला तर बघा. नाही नाही, चालत नाही. किती दिवस झालं चालू झाल्या? चालेल हे तर मला बी सांगू शकत नाही, तुम्ही बी सांगू शकत नाही, बरोबर आहे का नाही? किती दिवस झालं हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सुद्धा सांगू शकत नाही. चला, किती दिवस झालं चालू झाला हा नियम तुमचा?
2 वर्ष 2 महिने.
वा, का अंदाजे ठोका हाणलाय? हा, नाही एखाद्या वेळेस अंदाजे बी लागतो.
होय सौरभ महाराज, 2 वर्षाला असो. हा, तुम्ही नियम चालू केला कावळवाडीकर, पण तुम्ही तो नियम काय केला? टिकवला. तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे, तुमच्यासाठीच तुम्ही एकदा टाळ्या वाजवा. हा नियम चालू करणं सोपं आहे, पण टिकवणं अवघड आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात दादा, ऐका. इवले स्वरूप लाविले द्वारी आणि त्याचा वेणू गेला गगनावरी.
हा केला नेम चाल भीमाचा.
नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा. बरोबर आहे का नाही? आई, एखादा नेम चालू करणं सोपं आहे, ते येतच राहणार आहे. तुम्ही इकडे लक्ष द्या. चतुराक्का इकडे ध्यान द्या, ते येतच राहणार आहेत, तुम्ही इकडे लक्ष द्या. हा का? आणि पुढे सरकून घ्या बरं महिला मंडळ, म्हणजे तुम्हाला मागं बघायची गरजच नाही. आणि पुढच्या वेळेस काय करा दादा, इकडून थोडी कमान बांधा, म्हणजे काय थोडं बरं पडत नाही का? ऐका आता माझ्याकडे लक्ष द्या, मी एवढ्या लांबून आलोय. हा हा, तुम्हाला कीर्तन आवडावं म्हणून इकडे आता माझ्याकडे लक्ष द्या फक्त. हा हा, बसा आई, बसा. ओ अक्का बसा. या अवघड आहे बाबा, वळवळच करू नका आता, बसा. 2 तास कुणी बडबड करू नका. विठाला विठाला. आता लक्ष देऊन कीर्तन ऐकाकडे. तुम्ही लक्ष देऊन कीर्तन ऐकलं तर तुम्हाला कीर्तन समजेल, नाहीतर काही समजणार नाही. आलं का लक्षामध्ये? आता मी बोललेल्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही पटापटा द्यायचे. तुम्ही बोलायचं, मी बोलायचं, दोघांनी मिळून काय करायचं? कीर्तन. मी बी काय उत्तर घेत कीर्तन कीर्तन. तुम्ही सुद्धा सर्वांनी काय करायचं? बोलायचं. हा, आलं लक्षामध्ये? हा, इकडं ऐका, आता लक्ष देऊन कीर्तन ऐका. चला, काय सांगत होतो? महाराजांनी प्रमाण दिलं काय? नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा. आता लक्ष देऊन कीर्तन ऐका. चला, एखादा नेम आहे चालू करणं सोपं आहे, पण टिकवणं, बोला बोला बोला, पटापटा बोलायचं इकडं. एखादा नेम चालू करणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. माळ घालणं सोपं आहे, टिकवणं घातली कशाला? लय मागं नका थांबू तुम्ही, इकडे या पुढे. तुम्ही लय माग, मला बी वाटतंय, कारण मी लागलो. चला इकडे लक्ष द्या. चला, काय सांगत होतो? एखादा नियम चालू करणं सोपं आहे, टिकवणं दादा अवघड आहे. बरोबर आहे? खाली बसल्यांनी बी बोलायचं मोकळ्या मनाने. चला, माळ घालणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. बरोबर उत्तर, तुम्ही घाबरायचं ना, मी काहीच करत नाही. माळ घालणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. चला पुढं, मोबाईल घेणं सोपं आहे, बॅलन्स टाकणं, बोला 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 बोला, अवघड आहे. बरोबर आहे. गाडी घेणं सोपं आहे, चालवणं काय अवघड आहे. पोरांनो अभ्यास करणं सोपं आहे, पास होणं, अरे बोला ना, अवघड आहे. हा, अभ्यास करणं सोपं आहे, पण पेपरला ते येईल का नाही सांगता येणार नाही. अभ्यास करणं सोपं आहे, पण पास होणं अवघड आहे. बोर खोदणं सोपं आहे, आता इथं आपण घेऊ शकतो, पण पाणी लागणं अवघड आहे. विहीर खोदणं सोपं आहे, पाणी लागणं अवघड आहे. प्रमोद महाराज पकवाज घेणं सोपं आहे, वाजवणं अवघड आहे. सिस्टीम वाल्या सिस्टीम घेणं सोपं आहे, चालवणं अवघड आहे. आता लई लांब जात नाही, आपल्याला पुढे चालायचं आहे अजून. लग्न करणं सोपं आहे,
बायको भेटा.
ज्यांना कळलं त्यांना कळलं, ज्यांना नाही कळलं त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जायचं. विठ्ठला विनोदाचा भाग सोडून द्या, माझ्याकडे लक्ष द्या. मला सांगायचं तात्पर्य एवढं, एखादा नियम चालू करणं सोपं आहे, पण टिकवणं अवघड आहे. तुम्ही गेल्या 2 वर्ष झाला हा नियम चालू केला, पण तुम्ही तो अखंडपणे काय केला, टिकवला. याला खूप महत्व आहे महाराज, हे लक्षात घ्या. म्हणून आजचा हा नियम ज्ञानोबा हरिपाठामध्ये वर्णन करतात, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळ. बरोबर आहे का नाही? आजचा नियम तुम्ही जाणा. आजचा दिवस म्हणजे आपल्या दर महिन्याचा हा नियम चालू आहे, त्यातला आजचा एक दिवस आहे. बरोबर आहे. चला, आजच्या दिवसाची कीर्तन रूपे सेवा माझ्याकडे आली, परमभाग्य समजतो. आणि आजचे जे अन्नदाते आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार. जे अन्नदाते आहेत ना आजचे, पहिल्यांदा धन्यवाद त्यांना, ज्यांनी अन्नदान एक शीत दिले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. बरोबर आहे का नाही? आणि अन्नदान घालणाऱ्यापेक्षा जास्त धन्यवाद.
बरोबर आहे का नाही? का बरं? अन्नदान घालणार, अन्नदान स्वयंपाक बनवून ठेव. मागाशीच मला म्हणत होते महाराज खायला मला गाडीत घेऊन जावं लागेल, <laughs> जाणार नाही. बरोबर आहे. एखादा नियम चालू करणं सोपं, टिकवणं अवघड आहे. अन्नदात्यांना कोटी कोटी धन्यवाद, कारण आज जे अन्नदाते आहेत उदार अंतकरण करून, कारण एक सांगू तुम्हाला, काहीकडे देण्यासाठी भरपूर आहे, पण देण्याचं अंतकरण कसं नाही, उदार नाही. बरोबर आहे का नाही? पण आजचे अन्नदाते उदार आहेत. त्यांचं नाव असं आहे श्री पोपटभाऊ आजीनाथ शेजाळ, यशवंत आजीनाथ शेजाळ, अंबादास भाऊ आजीनाथ शेजाळ, श्री बाबासाहेब लक्ष्मण शेजाळ, श्री गोरक्ष लक्ष्मण शेजाळ, श्री शिवाजी काशीनाथ शेजाळ आणि श्री किसन महिपती कायगुडे. बरोबर आहे का चोपदार? बरोबर आहे ना? चुकल्यावर सांगत जा. आजचे अन्नदाते त्यांना कोटी कोटी धन्यवाद. नक्की भगवान परमात्मा बाळूमामा त्यांच्या हातून सेवा करून घेतलेली आहे आणि महाप्रसादाचं काम या मंडळींनी केलेलं आहे. हा हे अन्नदान नाहीये, ऐका बरं, हे अन्नदान नाहीये, हा काय आहे? प्रसाद आहे, लक्षात ठेवा. हे अन्नदान नाही आहे, हा काय आहे? मामाचा प्रसाद आहे. आणि प्रसाद नुसता प्रसाद नाही, महाप्रसाद आहे, हे लक्षात ठेवा. काय आहे? महाप्रसाद आहे. आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जायचं नाही, हे सांगायची गरज नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आजची सेवा सर्वांच्या सहकार्याने माझ्याकडे आलेली परमभाग्य समजतो आणि सेवेला सुरुवात. ऐका आता, लक्ष देऊन कीर्तन ऐका. आजचा अभंग तुकोबारायांचा आहे आणि अभंगामध्ये तुकोबाराय वर्णन करतात, पण वर्णन करत असताना आज आमोशा निमित्त आणि बाळूमामाच्या दरबारामध्ये कीर्तन आहे आज. कोणाच्या? आणि मामा पाठीमाग उभा आहेत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराय. भगवान परमात्माच्या रूपामध्ये मामा पाठीमाग उभा आहे. म्हणून पहिल्यांदा मामांना नमन करायचंय आपल्याला. पहिले नमन गुरु रायाला, संत माझ्या बाळू मामाला, संत माझ्या बाळू मामाला, संत माझ्या बाळू मामाला.
आता पुराला मुळे महाराजांच्या दर्शनाला.